गणपती बाप्पा मोरया. गणपती उत्सवासाठी काहीतरी गोडधोड बनवायचं आहे तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने पाकातले रव्याचे लाडू आज आपण बनवूयात. 4 साहित्यांमध्येच हे रव्याचे लाडू बनवले जातात. अगदी झटपट आणि कमी साहित्यांमध्ये काहीतरी नैवेद्यासाठी बनवायचं असेल तर असे रव्याचे लाडू आपण बनवू शकतो. खूप सोपी पद्धत आहे आणि चवीला देखील भन्नाट लागतात. अगदी मऊ असे राहतात. गौरी गणपतीसाठी तुम्ही फराळाचे बनवत असाल तर असे रव्याचे लाडू देखील बनवू शकता. काही पूर्वतयारी न करता एका तासामध्ये लाडू बनवून तयार होतात. या रेसिपीमध्ये मी लाडू बनवण्यासाठी खूप महत्त्वाच्या टिप्स देखील दिल्या आहेत. चला तर मग जराही वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. पाकामधले रव्याचे लाडू बनवण्यासाठी काही साहित्य मी इथे घेतले आहे. त्यामध्ये बारीक रवा घेतला आहे. 2 वाट्या इतका बारीक रवा घेतला आहे. रवा शक्यतो बारीकच घ्यायचा आहे. 1 वाटी साजूक तूप घेतला आहे. तूप वितळून घेतलेलं आहे आणि साखर 1 वाटी घेतली आहे. 2 वाटी रवा आहे तर त्यासाठी 1 वाटी साखर आपल्याला लागणार आहे. छान स्वाद सुगंध येण्यासाठी 1 चमचा वेलची पूड घेतली आहे. एवढेच साहित्य आपल्याला लागणार आहे. आपण आता रवा भाजून घेऊयात. कढई हलकी गरम झाली आहे. यामध्ये तूप घालूयात. 1 चमचा तूप यामधलं मी ठेवलेलं आहे. पुढे आपल्याला ते वापरायचं आहे. कुठे ते मी पुढे तुम्हाला सांगणार आहे. तूप देखील हलकं गरम झालं आहे. रवा घालून घेऊयात. लो फ्लेमवरती म्हणजे मंद आचेवर रवा भाजून घ्यायचा आहे. अजिबात कुठेही गॅसची फ्लेम वाढवायची नाही. एकसारखं चमच्याने हलवत राहायचं आहे. रवा कुठेही करपू द्यायचा नाहीये. मंद आचेवर रवा भाजण्यासाठी जवळपास 15 मिनिटे लागतात. तर पहा, अशा पद्धतीने सतत हलवत आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. हलका रंग बदलेपर्यंत रवा भाजायचा आहे. पहा, रंग बदलला आहे आणि हलका सुगंध देखील येत आहे. आता गॅसची फ्लेम बंद करायची आहे. आता आपण रवा दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. याच कढईमध्ये पाक बनवून घ्यायचा आहे. आता पाक बनवून घेऊयात. तोपर्यंत हे असंच आपल्याला बाजूला ठेवून द्यायचं आहे. अगदी छान असा व्यवस्थित रवा भाजून झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. पाक बनवून घेऊयात. कढईमध्ये साखर घ्यायची आहे. 1 वाटी साखर आहे तर अर्धी वाटी पाणी साखरेमध्ये घालायचं आहे किंवा साखर बुडेल इतकं पाणी घालावं. 1 तारी पाक बनवायचा आहे. रव्याच्या लाडूसाठी परफेक्ट पाक कसा बनवायचा हे तुम्हाला मी सांगणार आहे.
एक टीप देखील महत्त्वाची देणार आहे. तर पहा, साखर पूर्ण विरघळेपर्यंत आपल्याला सतत असं ढवळत राहायचं आहे. तर पाहू शकता साखर इथे पूर्णपणे विरघळली आहे. सतत असं ढवळत राहायचं. पहा, पाकाला उकळी आता आली आहे. एक वाटी साखरेचा पाक बनवण्यासाठी खूप जास्त वेळ लागत नाही. अगदी 5-6 मिनिटांमध्ये पाक तयार होतो. उकळी आल्यानंतर 2-3 मिनिटे पाक मी शिजवला आहे. आता चेक करून घ्यायचा आहे. तर पहा, एक तार येतीये म्हणजे पाक तयार झाला आहे. या ठिकाणी गॅसची फ्लेम बंद करायची आहे. या स्टेजला आपण जे 1 चमचा तूप बाजूला ठेवलं होतं ते पाकामध्ये घालायचं आहे. यामुळे काय होतं की पाक जास्त पुढे जात नाही. ही खूप महत्त्वाची टीप आहे. जवळपास 15 मिनिटे झाली आहेत. रव्यामध्ये पाक पूर्णपणे शोषला गेला आहे. हे पाहून असं वाटू शकतं की याचे आपण लाडू वळू नाही शकणार, परंतु पहा, अगदी सहजपणे आपण याचे लाडू वळू शकतो. मध्यम आकाराचे लाडू मी वळून घेतीये. मिश्रण थोडंसं चिवट असताना देखील लाडू आपण वळू शकतो. तर पहा, अशा पद्धतीने सहजपणे लाडू आपल्याला वळता येतात. किती सुबक, सुरेख, तुपट असा रव्याचा लाडू बनला आहे. पहा, मस्त, अगदी परफेक्ट. आपल्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स लाडूला लावू शकतो. प्लेटमध्ये ठेवूयात. अगदी सोपी पद्धत आहे ही रव्याचे लाडू बनवायची. अशाच पद्धतीने बाकी लाडू वळून घ्यायचे आहेत. किती परफेक्ट लाडू बनले आहेत पहा. पाक बनवताना जी टीप दिली आहे ती खूप महत्त्वाची आहे. त्यामुळे काय होतं, पाक पुढे जात नाही आणि लाडू परफेक्ट बनतात. एकदम अचूक, अगदी झटपट होत आहेत पहा. अशाच पद्धतीने मी सर्व लाडू वळून घेतीये. अगदी एकसारखे असे रव्याचे लाडू आपले तयार झाले आहेत. तुम्ही या पद्धतीने नक्की बनवून पहा असे रव्याचे लाडू. अगदी साध्या सोप्या पद्धतीने समजून सांगितले आहे. खूप साऱ्या टिप्स पण दिल्या आहेत. मी बनवलेली रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं, अशाच मस्त खमंग परफेक्ट रेसिपींसाठी DK Sayali किचनला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. गणपती बाप्पा मोरया.